सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती आवक शंभर क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे बारा रुपये पुढची बाजार समिती आहे सावनेर आवक तीन हजार क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार रुपये तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार रुपये पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक एक हजार सातशे बावीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे दहा रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे वर्धा आवक आठशे पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे पारशिवनी आवक दोन हजार क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार वीस रुपये पुढची बाजार समिती आहे महागाव आवक तीन तीनशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू आवक दोन हजार तीनशे दहा क्विंटलची कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पाच रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे सत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट आवक आठ हजार क्विंटलची कमीत कमेद कमी दर सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे नव्वद रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये